जय महाराष्ट्र साहेब. हल्ली खरंच प्रश्न पडतोय तुम्हाला जय महाराष्ट्र साहेब बोलाचा की अस्सलाम वालेकुम मिया बोलायचा त्या. <laughs> असून द्या, काय आम्ही अजून पण बालासाहेबांनाच मानतो ना, त्यामुळे जय महाराष्ट्रावरच ठाम राहू दे. तुम्हाला नवल वाटलं असेल ना, या व्हॉट्सॲप फेसटाईमच्या जमान्यात यो पत्र काय लिहितोय येरा निसता. पण साहेब आम्ही हावतच येरे, म्हणूनच तर अजूनपर्यंत तुमच्या शिवसेनेला मतदान करत राहिलो. तुम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला लय आनंद झाला होता, जाम भारी वाटला होता. आम्हाला वाटलं आमच्या बालासाहेबांचा यो वारस आता सगळी वरली पिंजून काढल, आमदार म्हणून काम कसा करायचा याचा एक उदाहरण सगळ्यांसमोर ठेवत. पण कसला काय हो, आम्हीच येरी ठरलो. तुम्ही निवडून आल्यावर वरलीकर जो थोबार फिरवला हो तो सरळ आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यावरच पुन्हा दाखवला. <laughs> येरेच आहोत आम्ही. चार वर्ष तुम्ही आम्हाला लाथारला, तरी पण हसऱ्या थोबारानं वरलीच्या गल्ली बोलान आम्ही पुन्हा तुमचा स्वागतच करतोय साहेब. ह्याला येरेपणा नाही तर काय बोलायचं साहेब? तुम्ही पाठ फिरवली ना तेव्हा इथल्या मूल रहिवाशी असलेल्या आमच्यासारख्या कोली बांधवांची खरा उद्ध्वस्त झाली हो. त्यांचं अनेक जण शिवसैनिकच होतं. जाम लढत होती सगळी लोक, पण तुम्ही नाही आला हो त्यांचं डोलं पुसायला. तरी पण आम्ही आता तुमचं स्वागत करतोय की नाही? ह्याला येरेपणा नाही तर काय बोलायचं साहेब? साहेब, मधीनं तुम्ही आपल्या बीडीडी चालींच्या बांधवांना पुनर्विकासाची स्वप्न दाखवली. बिल्डिंगांची डिझाईन तयार झाली, आम्हाला पण जाम भारी वाटला. आनंदाने आम्ही पण डिझाईन्स बघितल्या आणि आमच्या पायाखालची वरलीच सटकली हो. असं बोलताना की बीडीडी चाली या ब्रिटिशांनी तवा भारतीयांना शिक्षा देण्यासाठी तुरुंग म्हणून बनवल्या होत्या. या पुनर्विकासाच्या बिल्डिंगांमध्ये अकराव्या मजल्याखाली सूर्यप्रकाशच येवाचा नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला? तुम्ही आम्हाला एका अंधार कोठडींशी बाहेर काढणार आणि दुसऱ्या चकाचक अंधार कोठडीन टाकणार की नाही? पण साहेब, तुम्ही मात्र मातोश्री एक मधून अलिशान मातोश्री दोन मध्ये जाणार. <laughs> तरी पण आम्ही तुमच्यावर विश्वासच ठेवायचा. ह्याला येरेपणा नाही तर काय बोलायचं साहेब? साहेब, बास झाला आता, जाम झाला यो येरेपणा. पाच वर्षा गायब राहून आता किती पण थोबार दाखवला ना तरी शाना झालेला यो वरलीकर आता तुमच्यावर विश्वास ठेवायचा येरेपणा करणार नाही. आपलाच एक शहाणपण आलेला वरलीकर.